घशात घातली गेली. कुर्ला जमीन ही जी दुग्धशाळेची जमीन आहे, दोन सर्वे नंबर दोनशे एकवीस एकोण एकोणतीस साडेआठ हेक्टर जागा आहे. दहा जून दोन हजार चोवीस रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग आणि अदानी हस्तांतरित झाली. सदर विभाग जमीनचे मूल्यांकन व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, जमिनीचं एफ एस I जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे वीस हजार कोटी रुपये आहे. आणि याला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे, ज्ञानबा हरी तुकाराम घरी, बोला भजन कीर्तन ज्ञानबा तुकाराम म्हणाला, ज्ञानबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना, महाराष्ट्राला फसवताय सोंग आळेपणा करून, सोंग दाखवून ढोंग दाखवून. तुकारामला का घरी पाठवलं अध्यक्ष महोदय? त्याची नोट काय आहे? सभागृहापुढे आली पाहिजेत ही नोट.
ठीक आहे,
आणा उघड करा, दम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्या पुढे, ठेवा पटलावर, दम असेल तर ठेवा.
ठीक आहे,
ज्ञानबा ज्ञानबा करत बसताय, मूर्ख म्हणता महाराष्ट्राला. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, ह्या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी म्हणेल, लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय, या संदर्भातली चौकशीचा आदेश आपण तिथून द्या.
ठीक आहे, पुढे घ्या.
मुंबई वाचवा, हात जोडून विनंती आहे. हा ढा अदानी पुरी मुंबई साफ करतोय, त्याला राज्याचे प्रमुख, अरे हे काय चाललंय, राज्याचे प्रमुख पाठीशी घालतात अध्यक्ष महोदय. वाचवेल या मुंबईला अध्यक्ष महोदय. या धारावी प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय पूर्वी साडेपाचशे एकर जागा दिली, त्यानंतर अध्यक्ष महोदय एक हजार दोनशे तीन एकर जागा दुग्ध विकास विभागाची हेक्टर जागा अध्यक्ष महोदय, ही जागा अदानीच्या घशात घातली अध्यक्ष महोदय. या जागेची किंमत वीस हजार कोटी रुपये आहे. पंचवीस टक्के केवळ त्याच्यामध्ये सवलतीच्या दरानं रेडी रेकनरच्या कोण लागलाय? हा कोणाचा पोशिंदा आहे? हा कोणाला किती पैसे देतोय? तुम्हाला अध्यक्ष महोदय आपण पाहतात, आपण वाचवा मुंबईला, सर्व मुंबई घशात घालताय, राज रोजपणे मुंबई लुटली जात आहे. कोण वाचवेल या मुंबईला अध्यक्ष महोदय? या ठिकाणी या चौकशीचे आदेश आपण द्यावेत. चोरांचा बाजार भरलाय, लुटारूंचा बाजार भरलाय अध्यक्ष महोदय. भ्रष्टाचार करून मुंबई साफ केली जात आहे, महानगरपालिका साफ केली जात आहे अध्यक्ष महोदय. हे काय चाललंय या राज्यामध्ये?